दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत. आता या चर्चांवर सर्वच नेत्यांना काही ना काही प्रश्न हे पत्रकारांकडून विचारले जात आहेत. मात्र या चर्चेत आता स्पॉटलाईटवर कोण आलं असेल तर narayan rane आणि त्यांचे पुत्र आमदार nitesh rane आणि त्यांच्या विरोधात आक्रमक झालेले मनसे नेते प्रकाश महाजन. या तिघांपासून सुरू झालेला वाद आता धमकी आणि थेट इशाऱ्यापर्यंत गेलाय. मात्र या सगळ्या ठाकरे बंधूंच्या युतीवर भाष्य करणं narayan rane यांना बॅकफायर करतंय का हा प्रश्न पण निर्माण होतोय. नक्की हे प्रकरण काय आहे, हा वाद एवढा टोकाला का गेला, नक्की या सर्वांची सुरुवात जी आहे ती कुठून झाली आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. प्रकाश महाजन हे मनसेचे नेते आहेत. जेव्हापासून युतीच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हापासून ते माध्यमांमध्ये प्रतिक्रिया देत आहेत, त्या विषयावरती भाष्य करतायत युतीच्या. आता एक त्यांचं मे मधलं वक्तव्य मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल ते त्यांच्या पक्षाची भूमिका कशा पद्धतीने माध्यमांमध्ये मांडतात. raj thackerayंनी मुलाखत दिली ज्यात त्यांनी युतीबाबत वक्तव्य केलं असं माध्यमांमधून सांगण्यात आलं आणि नंतर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी देखील युतीसाठी तयार आहोत, फक्त महाराष्ट्रद्रोही लोकांसोबत बसायचं नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आणि ओव्हरऑल सगळ्याच माध्यमांमध्ये त्यांनी देखील त्यांच्या प्रतिक्रिया सकारात्मक असल्याच्या मांडल्या शिवसेनेकडून. मग यालाच प्रकाश महाजन यांनी संजय राऊत यांचं नाव घेत त्यांच्यावर टीका केली. ते यावर काय म्हणाले हे मी तुम्हाला सांगतो. मला एका उर्दू गज गझलची ओळ आठवते, तूने एक बात कही लाखो फसाने निकले. raj thackerayंनी महेश मांजरेकरांना मुलाखत देताना त्या युतीवर एक ते दोन वाक्य बोलले, त्यावर लोकांनी स्वप्न बघायला सुरुवात केली. संजय राऊत सारखे लोक तर आम्हाला त्यांचे बटीक समजू लागले, तुम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही, त्यांच्याशी बोलायचं नाही, या आमच्या अटी आहेत, त्या अटी आहेत, अशा प्रकारे त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. खरं तर संजय राऊतला समजलं पाहिजे की raj thackeray हे कुठल्याही अटीत किंवा चौकटीत बसणारी व्यक्ती नाहीये. महाराष्ट्रद्रोही लोकांशी संबंध ठेवू नका म्हणत आहोत तर ठरवणार कोण, असा सवाल प्रकाश महाजन यांनी राऊतांना केला. आता ही त्यांची प्रतिक्रिया ऐकवण्याचं कारण काय महाजन यांची, तर त्यांच्या वक्तव्यातून ते नेहमी पक्षासाठी आणि राज ठाकरेंसाठी न्यूट्रल स्टँड घेऊन प्रतिक्रिया देत आहेत. आता मी तुम्हाला एक स्क्रीनवरती देखील इमेज आणतो, फेसबुक पोस्ट आहे ही महाजनांची, ती तुम्ही बघा. त्यामध्ये देखील त्यांनी कशासाठी प्रतिक्रिया देतात किंवा का देतात हे त्यांचं स्पष्टीकरण सांगितलंय. तुम्ही पॉज करून देखील ही प्रतिक्रिया त्यांची जी आहे ती पूर्ण वाचू शकता.
अगदी युतीच्या विरोधात पण ते बोलत नाहीत आणि युती होईल अशी देखील त्यांची वक्तव्य नाहीयेत. फक्त आणि फक्त raj thackeray आणि मनसे यांच्या पक्षाला डिफेंड करण्याचं काम ते त्यांच्या प्रतिक्रियेमधून करत असतात. मात्र हा प्रकार narayan rane आणि nitesh rane यांच्या वक्तव्यानंतर विकोपाला गेला. एवढंच नाही तर माध्यमांमध्ये सुरू झालेला प्रतिक्रियांचा हा सिलसिला आता थेट इशारे आणि धमक्यांपर्यंत गेलाय. युतीवरून दोन्ही ठाकरेंची खिल्ली उडवणाऱ्या नितेश राणेंना मनसेच्या प्रकाश महाजन यांनी उत्तर दिलं. नक्की nitesh rane अगोदर काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगतो. राणे यांनी युतीच्या चर्चांवर खिल्ली उडवत म्हटलं, महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीसला एकाला वीस आमदार दिले, दुसऱ्याला शून्य दिलेले आहेत. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढं घाबरलोय की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढी भीती वाटते आम्हा लोकांना की भारतीय जनता पक्ष आणि आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय. मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे ही. एकाकडे वीस आमदार आहेत, दुसऱ्याकडे तर शून्य आहेत, बापरे. आणि आमच्याकडे तर एकशे बत्तीस आहेत. म्हणजे आमची कशी तुलना होणार या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते. आता हा उपहासात्मक टोला जो आहे तो nitesh rane यांनी लावला. आता याच पार्श्वभूमीचं वक्तव्य या आधी पण narayan rane यांनी केलेलं. त्यांनी देखील एकाकडे वीस आमदार आणि दुसऱ्याकडे शून्य असल्याचं म्हणत युतीवर टोला लावलेला. आणि पुढे आता नितेश राणेंनी देखील काय म्हटलंय तर ठाकरे ब्रँड हिंदुत्व सोडल्यामुळे संपलेला आहे. मग आता या सगळ्या प्रतिक्रियानंतर मनसे नेते प्रकाश महाजन यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. महाजन म्हणाले, मग रत्नागिरीत लोकसभेला सभा कशाला घ्यायला लावली? राजसाहेबांच्या तुम्ही तर घरी गेले होते. राजसाहेबांच्या सभा घ्या म्हणून खरं म्हणजे नितेश राणेला मी गांभीर्याने घेतच नाही आता. त्याची वैचारिक उंची आणि वैचारिक रुंदी, वैचारिक खोली तर त्या माणसाला नाहीच आहे. त्याची वैचारिक उंची म्हणजे nitesh rane उभा राहिले तर त्यांची उंची लवंगे एवढी होते आणि ते बसले तर विलायची एवढी होते. अशा माणसाचं काय सिरियसली घ्यायचं? तो त्याच्या मन मानाप्रमाणे म्हणजेच उंचीप्रमाणे आणि रुंदीप्रमाणे सल्ला देत असतो, असं एकेरी उल्लेख करत nitesh rane यांच्यावर महाजन यांनी एक व्यंगात्मक टीका केली, प्रतिक्रिया दिली. मग हा वाद narayan rane यांनी पुढे सुरूच ठेवला. nitesh rane यांच्यावर म्हणजेच त्यांच्या मुलावर व्यंगात्मक टीका केल्यामुळे narayan rane यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आणि ही प्रतिक्रिया त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट लिहून केली. ती फेसबुक पोस्ट मी तुम्हाला आता वाचून दाखवतो. टीव्ही नाईनच्या पत्रकाराने प्रकाश महाजन यांची मुलाखत घेतली. त्यात त्यांनी जे अकलेचे तारे तोडले त्याला माझे हे उत्तर आहे.
श्रीयुत राज आणि माझ्या म्हणजेच नारायण राणेबद्दल आपण जे बोलतायत त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये. श्रीयुत raj thackeray आणि माझे संबंध हे बोलण्याच्या पलीकडे आहेत. प्रकाश महाजन कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपले योगदान काय आहे? कुठल्या एक कुठल्या एखाद्या पक्षात एक पद मिळाले म्हणून तोंडाचा जिभेचा उपयोग करू नये, एवढी तुमची कुवत नाहीये. श्रीयुत nitesh rane, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनसामान जनमानसातली प्रतिमा या वयात सिद्ध केली आहे. श्रीयुत निलेश निले नितेश व narayan rane हे दूरच, वैचारिक उंची तुम्ही ठेवणारे कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. नितेश जनतेतून तीन वेळा निवडून आलाय. आपण किती वेळा निवडून आलाय? आपण राणेंच्या रस्त्यात आलाच आहात तर आपणास योग्य रस्ता दाखवण्याचे काम मी जरूर करेन. आपण नितेश नितेश निलेश आणि नितेशना निष्ठा शिकवण्याची गरज नाहीये. तुमच्यासारख्या दीड दमडीच्या लोकांकडून अभिप्रेत नाहीये. प्रकाश महाजन, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात. परत बोलतात बोललात तर उलट्या करायला लावेन, अशी फेसबुकच्या माध्यमातून narayan rane यांनी प्रतिक्रिया दिली. या संपूर्ण प्रकरणानंतर मनसे नेते महाजन यांना धमक्या येऊ लागल्या. यावर महाजन म्हणतात, narayan rane यांच्या फेसबुक खात्यावर एक निवेदन करण्यात आलं. त्यांनी या निवेदनात जी भाषा वापरली आहे ती एक प्रकारची धमकीच आहे. त्यानंतर आता narayan rane यांच्या कार्यकर्त्यांचे मला धमकीचे कॉल चालू आहेत. मी राजकारणात कोणावरही असभ्य भाषेत टीका केलेली नाहीये. narayan rane यांच्यावर टीका करण्याचा तर प्रश्नच नाहीये. राजकारणात जर टीका सहन होत नसेल तर योग्य नाही, असं प्रकाश महाजन यांनी म्हटलं. या सगळ्यानंतर महाजन यांनी narayan rane यांना खुलं आव्हान दिलं. मी उद्या सकाळी म्हणजे आज दहा जूनला संभाजीनगरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ साडे दहा वाजता येऊन उभा राहतो. narayan rane यांच्या कार्यकर्त्यांना मला जीवे मारायचं असेल तर त्यांनी मारावं. मी त्यांच्या धमकीला घाबरणारा नाहीये, मी महाजन आहे हे त्यांनी विसरू नये, असं खुलं आव्हान जे आहे ते प्रकाश महाजन यांनी दिलं. तसेच या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातलं पाहिजे. धमकी देणारे मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात असतील तर जनतेचं काय होईल, असा सवालही महाजन यांनी केला. पुढे ते म्हणाले, लोकशाहीमध्ये तुम्हाला टीका सहन होत नसेल तर त्यांनी दुसऱ्यांवर टीका करू नये. मी उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ उभा असेल, हिंमत असेल तर त्यांनी मला जे करायचे ते करावं, असं खुल्लं आव्हान प्रकाश महाजन यांनी narayan rane यांना दिलं. आता हे सगळं प्रकरण युतीच्या चर्चेपासून सुरू झालंय. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीपासून ही चर्चा जी चर्चा सुरू झाली तिथून हे सगळं प्रकरण सुरू झालं. भाजप नेते narayan rane आणि nitesh rane हे युतीच्या विरोधात आहेत हे त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेतून दिसतंय.
मात्र जर raj thackeray यांनी यांची काही ताकद नाही तर त्यांना सभेला भाषण द्यायला का बोलवलं असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. दोन बंधूंची युती ही महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाचा जिव्हाळ्याचा विषय असल्याने सध्या narayan rane यांच्या भूमिकेवर काही लोकांकडून राग व्यक्त केला जातोय. आता हा विषय narayan rane यांना कोंडीत पाडणार का आणि raj thackeray यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहण्यासारखं असणार आहे. महाजन यांनी सांगितल्यानुसार राज ठाकरेंनी अजून तरी महाजन यांचा फोन उचललेला नाहीये या संपूर्ण प्रकरणात. मात्र अमित ठाकरे यांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आहे. पुढे हा वाद भाजप विरुद्ध विरुद्ध मनसे असा होईल का आणि narayan rane युतीच्या विरोधात असल्याने त्यांच्या पक्षाला याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बसणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे तुम्ही देखील तुमचे कमेंट्स आम्हाला नोंदवून द्या आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.